आदरणीय अप्पांच्या बाबतीत सगळे लोक आम्हाला नेहमी हेच सांगतात की विकास कामांच्यासाठी जे देत नाहीत कधीच कुठली कारणे, विकास कामांच्यासाठी जे देत नाहीत कधीच कुठली कारणे, ते आहेत आपले खासदार श्रीरंग आप्पा बारणे. मी लोकांना विचारलं की बाबा तुम्ही खासदार साहेबांना आप्पा का म्हणता, इतर ठिकाणी साहेब म्हणतात, काय म्हणतात, तुम्ही आप्पा काय म्हणता? तर त्यावेळेला मला मतदारसंघातल्या लोकांनी सांगितलं की ताई त्याचं कसं आहे की आप्पांच्याकडे गेलं ना तर अ पासून आई होते आणि प पासून पप्पा होतात. आम्हाला आप्पांच्याकडनं आईचं प्रेम पण मिळतं आणि पप्पांचा धाक दरारा पण मिळतो. दोन्ही गोष्टी त्यांच्या व्यक्तिमत्वात आहेत म्हणून त्या आम्ही त्यांना आप्पा म्हणतो असं मला कार्यकर्ते सांगतात. असं कार्यकर्त्यांच्या पितृत्वाची आणि मातृत्वाची जबाबदारी घेणारे माननीय श्रीरंग आप्पा बारणे साहेबांना हॅट्रिक करून आपल्याला संसदेमध्ये पाठवायचंय आणि मला वाटतं की त्या विजयाची मुहूर्तमेढ आज इथे रोवली गेली आहे म्हणलं तर त्याच्यामध्ये काहीच वावगं ठरणार नाही. बघा, नाचणारा मोर आणि पैशाचा जोर हा कायमस्वरूपी नसतो. नाचणारा जोर आणि पैशाचा जोर हा कायमस्वरूपी नसतो, कारण वेळ संपली की पिसारा आणि पसारा दोन्ही आटपावा लागतो. उबाठाच्या गटाकडे पैशाचा जोर असेल, नाचणारा मोर असेल किंवा पळून गेलेला चोर असेल, पण आमच्याकडे तिकडे चोरवे असले तरी आमच्याकडे थोर मनाचे थोरवे साहेब आहेत. त्यामुळे तिकडे सगळा चोरांचा बाजार आणि इकडे सगळा थोरांचा कारभार. अशा पद्धतीनं केवळ आडनावच न आडनावानच नव्हे तर कर्तृत्वानं सुद्धा थोर असणारे या विभागाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे दादांचंही मला या ठिकाणी मनापासून अभिनंदन करायचं आहे. सोलापूरहून आली आहे काही दिवसापूर्वीच उबाठाचे घटनाबाह्य पक्षप्रमुख यांची आमच्या सोलापुरामध्ये सभा झाली आणि बघा त्यांनी सभेसाठी मैदान सुद्धा कुठलं निवडलेलं होतं तर सोलापूरच्या चिल्ड्रन्स पार्क वरती त्यांची सभा झाली होती. चिल्ड्रन पार्क्स वरती चिल्ड्रन लोकांची आणि स्वतःच्या चिल्ड्रनचं भविष्य सांभाळून ठेवण्यासाठीची ती सभा झाली आणि दुसऱ्याच दिवशी तिथं योगी आदित्यनाथांची सभा झाली की ज्या चिल्ड्रन पार्क्स वरती उबाठाच्या घटनाबाह्य पक्षप्रमुखांची सभा झाली तिथं दुसऱ्या दिवशी योगींच्या सभेसाठी पार्किंग करण्यात आलेलं होतं आणि पार्किंगला सुद्धा जागा कमी पडली. तुम्ही म्हणाल की ताई स्वतःच्या चिल्ड्रनसाठी सभा असं तुम्ही का म्हणताय, तर बघा पुण्याच्या सभेमध्ये बोलताना त्यांच्या ओठातलं म्हणजे त्यांच्या पोटातलं ओठावर आलं आणि ते काय म्हणतायत एकदा जरा ह्या ऑडिओ क्लिपमध्ये ऐका.
आणि सगळं काय म्हणजे पवार साहेब त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायला ल- लढतायत, मी माझ्या मुलाला र- मुख्यमंत्री करायला लढतोय. आम्ही आमच्या मुलांसाठी लढतो आहोत. त्यांना मुख्यमंत्री करायचं की नाही हे जनता ठरवेल.
अजून एकदा ऐका.
आणि सगळं काय, म्हणजे पवार साहेब त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायला लढतायत, मी माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायला लढतोय. आम्ही आमच्या मुलांसाठी लढतो आहोत. त्यांना मुख्यमंत्री करायचं की नाही हे जनता ठरवेल.
उबाठाच्या घटनाबाह्य पक्षप्रमुखांनी पुण्याच्या सभेमध्ये कबुली दिली आहे की एकीकडं पवार साहेब त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करण्यासाठी लढतायत, दुसरीकडे ते स्वतः आदोबाळाला, पेंग्विन राजकुमाराला मुख्यमंत्री करण्यासाठी लढतायत. मग मला सांगा की जर सोनिया गांधींच्या मुलाचं भवितव्य सुरक्षित करण्यासाठी काँग्रेसला मतदान करायचं, पवार साहेबांच्या मुलीचं सुप्रियाताईंचं भवितव्य सुरक्षित करण्यासाठी तुतारीला मत द्यायचं का, मग आदूबाळाचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी विझलेल्या मशालीला महत्व द्या मत द्यायचं, तर मग तुमच्या आमच्या मुलांचं भविष्य सुरक्षित करायचं असेल तर धनुष्यबाण आणि कमळाला मत द्यायचं. कारण ही सगळी माणसं ही स्वतःच्या मुलांच्या भवितव्याचं रक्षण करण्यासाठी लढतायत. तुमच्या मुलाबाळांच्या भवितव्याचा विचार फक्त मोदी साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा करतायत. आणि यासाठीच आपल्याला शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी या महायुतीच्या पाठीमागे उभे राहायचंय. खरं तर आजचा दिवस एक वाईट बातमी घेऊन उजाडला की सकाळी शिवसेनेच्या अंधारलेल्या प्रवक्त्या अक्कांचं हेलिकॉप्टर उडण्याआधीच कोसळलं. त्यांना शंभर वर्ष आयुष्य लाभावं अशी मी परमेश्वराकडे आणि कुलस्वामिनी तुळजाभवानीकडे प्रार्थना करते. टेक ऑफ व्हायच्या आधीच, खरं तर लँडिंग होतानाच विमान कोसळलं. पण बघा नियतीचा खेळ कसा असतो की हनुमान उडत लंकेला कसा गेला ह्या विचारणाऱ्या अक्कांचं विमान उडण्याआधीच क्रॅश झालं. ही देवाची लाठी असते. महाड ही साधी सुधी भूमी नाहीये, ही कर्जतची नेरळची भूमी रायगड जिल्ह्यात येते, महाड रायगडच्या जिल्ह्यात येतं. आणि त्याच रायगडच्या भूमीवरती साडेतीनशे वर्षाची गुलामी संपवून छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक रायगडला झाला. आणि त्याच महाडमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. आणि त्या भूमीवरती जर उबाठाचं हेलिकॉप्टर टेकऑफलाच टेकऑफ होण्याच्या आधी क्रॅश होतंय तर हा इशारा आहे की आता तरी अंधारलेली विचारसरणी बदला, अन्यथा उबाठाचं हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे त्यांनी आता तरी हिंदुत्वाचा मार्ग स्वीकारावा हे मला त्यांना या ठिकाणी सांगायचं आहे.
खऱ्या अर्थानं मला सांगा की आज आपल्या या तालुक्यामध्ये सन्माननीय आमदार थोरवे साहेबांच्या माध्यमातून आठशे ते हजार कोटींचा विकास निधी येतोय. माननीय बारणे अप्पांच्या माध्यमातून संसदेतली त्यांची कामगिरी बघून त्यांना संसद रत्न पुरस्कारानं सन्मानित केलं जात आहे. आणि दुसऱ्या बाजूला ते जे कोण समोर उभारलेले आहेत, मला सांगा की हे लोक जर निष्ठेची भाषा करत असतील तर आज मला उबाठाच्या घटनाबाह्य पक्षप्रमुखांना विचारायचं आहे की जो माणूस लोकसभेच्या फक्त महिनाभर आधी तुमच्या पक्षात येतो, जो लोकसभेच्या महिनाभर आधी फक्त तिकिटासाठी आपल्या पक्षातून भागून पळ काढून तुमच्या पक्षात येतो, तुम्ही जर त्याला तिकीट देत असाल तर कुठल्या तोंडानं गद्दारीची भाषा करताय, कुठल्या तोंडानं तुम्ही आम्हाला निष्ठा शिकवताय? अरे जर निष्ठेची भाषा करायची असेल तर त्या वाघेरेला तिकीट देण्यापेक्षा एखाद्या सर्वसामान्य शिवसैनिकाला तिकीट द्यायचं होतं आणि मग तुम्ही आम्हाला निष्ठेची भाषा शिकवा. त्यामुळे ते जे कोणी वाघेरे आहेत ना, वाघेरे, त्यांचं नाव आता वाघेरे नाही भागेरे करायला पाहिजे, कारण तिकिटाच्यासाठी ते भागून दुसरीकडे गेलेले आहेत. त्यामुळे जर निष्ठा शिकायची असेल ना तर स्वतःचा जीव गेला तरी चालेल, पण हिंदुत्वाचं बलिदान करणार नाही हे ठरवणाऱ्या एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडून निष्ठा शिकली पाहिजे. निष्ठा शिकायचीच असेल तर सगळ्या सगळीकडे टीकेचा गदारोळ माजलेला असताना सुद्धा धर्मवीर आनंद दिघेंच्या धर्मवीरांच्या कर्मवीराच्या पाठीमागं खंबीरपणाने उभ्या राहणाऱ्या आमच्या श्रीरंगप्पा बारणेंच्याकडनं निष्ठा शिकली पाहिजे. आणि इथल्या गोर गरीब मतदारांच्या डोळ्यातले अश्रू पुसणाऱ्या आमच्या महेंद्र शेठ थोरवे दादांच्याकडनं निष्ठा शिकली पाहिजे. त्यामुळे दहा पक्ष बदलून, दहा ठिकाणचं कुंकू, तीन ठिकाणची टिकली बदलून जे आमच्याच आम्हालाच येऊन निष्ठा शिकवतात त्या भागेरेंना आता जागा दाखवायची वेळ आलेली आहे. आणि सुज्ञ मतदार आपल्या मतदानातून ते दाखवतील याच्यामध्ये मला काहीच शंका वाटत नाहीये. खरं तर माझ्या काही मुस्लिम भगिनी या ठिकाणी आहेत, मला खूप आनंद वाटला आणि मला या ठिकाणी आवर्जून एक सांगायचं, कोल्हापूरला शासन आपल्या दारीसाठी मी गेले होते, तिथे मी बसले होते. कोल्हापूरमध्ये काही दिवसांपूर्वीच म्हणजे त्या कार्यक्रमाच्या आधी एक संवेदनशील परिस्थिती निर्माण झालेली होती, थोडंसं तणावाचं वातावरण होतं आणि त्या परिस्थितीत मुख्यमंत्र्यांची सभा आणि एक पूर्ण बुरख्यामधली तेवीस चोवीस वर्षाची एक भगिनी हातात छोटंसं दीड दोन महिन्याचं बाळ घेऊन स्टेजवर आली, येऊन माझ्या शेजारी बसली. मी विचारलं की ताई का आलाय? तिने सांगितलं कि दीदी ये मेरी बच्ची है, जब ये पंद्रह बीस दिन की थी ना तब इसने दूध पीना बंद कर दिया. पहला बच्चा था और पहली बार मां बनना, इससे बड़ा सुकून तो जन्नत में भी नहीं मिलता. ये बच्ची ने जब दूध पीना बंद कर दिया ना तो मेरे अंदर की औरत, मेरे अंदर की मां रोने लगी. लेकिन बहुत गरीबी थी. डॉक्टर के पास गई तो डॉक्टर ने लाख रुपए का खर्चा बोला. मेरा पति तो बहुत गरीब है, मेहनत मजदूरी करके हम अपना पेट भरते हैं. और तब मुझे लगा कि शायद मेरी पहली औलाद मेरी गोद में ये दम तोड़ देगी, क्या आखिरी सांस से पहले मैं मेरी बच्ची को दूध भी पिला ना पाऊंगी? क्या मेरी अंदर की मां बेसहारा होकर, अस, असहाय होकर पैसे की वजह से क्या मैं मेरी बच्ची को जीते जी तड़प कर मरते हुए देखूंगी? लेकिन तभी मुझे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष का पता चला और वहां से मुझे मदद मिली. पूरा जितना भी खर्चा हुआ मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष की तरफ से हुआ. आज मेरी बेटी जिंदा है तो सिर्फ सीएम साहब की दुआ है, इसलिए आज मेरी बेटी जिंदा है. और क्योंकि बच्ची पर मुख्यमंत्री साहब की दुआ है तो मैं मेरी बेटी का नाम दुआ रखूंगी. आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी आभाराचं पत्र आणलेलं होतं. मुख्यमंत्र्यांना ते पत्र दिलं. आता दुआ दीड वर्षाची झाली आहे. परवाच त्या दुवानी मुख्यमंत्र्यांच्या सोबत तिचा पहिला वाढदिवस साजरा केला. मुख्यमंत्री साहेबांनी केक कापला. दुआ आज सेलिब्रिटी झाली आहे. जिथं कुठे ती जाते ना, ते छोटं बाळ आता एक दीड वर्षाचं झालंय, लोक तिच्यासोबत फोटो काढतात. मग मला सांगा, हिंदुत्व याचा अर्थ दुसऱ्या धर्माचा द्वेष करणं नाही. आम्ही कसाबच्या विरोधात आहोत, कलामांच्या सोबत आहोत. अब्दुल कलामांना राष्ट्रपती सुद्धा शिवसेना भाजपनी बनवलेलं होतं आणि त्यामुळे आमचे मुख्यमंत्री सांगतात की दर्द का कोई धर्म नहीं होता, दर्द का कोई धर्म नहीं होता और मरहम का कोई मजहब नहीं होता. आमचे मुख्यमंत्री सांगतात की उसको गीता में भगवान न मिला, अरे उसको गीता में भगवान न मिला, उसको कुरान में ईमान न मिला, उस इंसान को आसमान में खुदा क्या मिलेगा जिसको इंसान में इंसान न मिला. अशा पद्धतीचं जगणं हे माझे नेते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं आहे. त्यामुळे समोर एखादा गरजू आला तर ते त्याची जात बघत नाहीत, त्याचा धर्म बघत नाहीत, त्याचं दुःख बघतात आणि दुःखाला कुठला धर्म नसतो. आणि म्हणून एकनाथजी शिंदे साहेब हे फक्त गणेशलाच मदत करत नाहीत, तर शॉकमुळे दोन्ही हात गेलेल्या गुलाम गौसला सुद्धा मदत करतात. आणि तिथं ते कुठलाही भेदभाव करत नाहीत. आणि त्यामुळे जर कोणी माझ्या मुस्लिम बांधवांच्या मनामध्ये शिवसेना भाजपाबद्दल जर भीती निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांनी त्याला बळी पडू नये, कारण आम्ही आतंकवाद्यांच्या विरोधात आहोत, आम्ही दहशतवाद्यांच्या विरोधात आहोत. देशभक्त मुस्लिम समाजाचा शिवसेना भाजपा युतीनं हा कायम सन्मान केलेला आहे, कारण आम्हाला माहिती आहे की हर धर्म में नेकी बसती है, हर धर्म में बंदे होते हैं. हर धर्म में नेकी बसती है, हर धर्म में बंदे होते हैं. सच बात तो हमसे पूछो यारो, बस कुछ लोग ही गंदे होते हैं. आणि हे जे गंदे लोक आहेत ना, त्यांच्या विरोधात आमची लढाई आहे. शिवसेना भाजपा युतीच्या विरोधात आणखीन एक प्रचार केला जातोय की ते म्हणजे चारशे पार जर जागा मिळाल्या तर देशाचं संविधान बदलणार. सगळ्यात आधी तुम्हाला सांगते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती मोठी झालेल्या या दलित समाजाच्या पोरीला माझ्या एकनाथजी शिंदे साहेबांनी आज राज्याच्या शिवसेनेचा आवाज बनून उभं केलं. तिथे त्यांनी माझी जात नाही बघितली. शिवसेनेमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की शिवसैनिक हीच तुमची जात आणि शिवसैनिक हाच तुमचा धर्म. जातीपातीला बाजूला ठेवण्याचं काम हे शिवसेनेने केलं, तर जातीपातीवरती राजकारण खेळायचं काम हे काँग्रेसने केलं. आणि त्यामुळे तुम्हाला आज सांगायला आली आहे, जे लोक घटना बदलायचा आरोप करतात ना, आतापर्यंत शंभर पेक्षा जास्त वेळा काँग्रेसनी राज्यघटना बदललेली आहे. कधी बदलली? अहो, माझ्या भगिनी शहाबानोला पोटगीचा हक्क मिळाला तर न्यायालयाच्या विरोधात जाऊन घटना बदलली. इंदिरा गांधींची निवडणूक बेकायदा ठरवली तर स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी इंदिरा गांधींनी राज्यघटना बदलली. त्याच्यानंतर आणीबाणी लागली, आणीबाणीमध्ये तर इतका मोठा बदल केला, अहो नुसती घटनाच नाही, घटनेच्या सरनाम्यामध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्द या काँग्रेसवाल्यांनी टाकला. शंभर पेक्षा जास्त वेळेला हे काँग्रेसवाल्यांनी घटना बदललेली आहे आणि आज तुम्ही आमच्यावरती आरोप करताय आम्ही घटना बदलणार. हे म्हणणं म्हणजे सौ चुहे खाके बिल्ली हचको चली म्हणण्यासारखं आहे. अहो, या काँग्रेसच्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एवढा त्रास दिला. बाबासाहेबांचा दोन वेळा पराभव काँग्रेसने केला, एकदा मुंबईमध्ये तर एकदा भंडाऱ्यामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सभेवरती निवडून जाऊ नयेत म्हणून काँग्रेसने प्रयत्न केले. गोलमेज परिषदेमधून दलितांना जेव्हा स्वतंत्र मतदारसंघ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणला तेव्हा या काँग्रेसच्या नेत्यांनी येरवडामध्ये उपोषण केलं त्याच्या विरोधामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या मनासारखी राज्यघटना लिहिता येऊ नये म्हणून या काँग्रेसच्या लोकांनी त्रास दिला. आणि माझ्या या भगिनींना हक्क मिळावेत म्हणून कष्ट घेऊन बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल मांडलं. तर हिंदू कोड बिल मंजूर होऊ नये म्हणून नेहरू सरकारने त्यांना त्रास दिला. आणि मग बाबासाहेब म्हणाले की अरे जर मी माझ्या ओबीसी बांधवांना आरक्षण देऊ शकत नसू, कायदेमंत्रीपद बाबांनी दोन गोष्टीवर स्वीकारलं होतं. एक की ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि बहिणींच्यासाठी हिंदू कोड बिल लागू झालं पाहिजे. आणि जेव्हा नेहरू सरकार म्हणलं की या दोन गोष्टींच्या बाबतीत मी तुम्हाला समर्थन देत नाही, माझ्या बाबासाहेबांनी कायदेमंत्री पदाच्या खुर्चीवर लात मारली. मग मला सांगा की माझ्या बाबासाहेबांना आंबेडकरांना कायदेमंत्री पदाचा राजीनामा कुणामुळे द्यावा लागला? देशाच्या पहिल्या कायदेमंत्र्याला राजीनामा देतानाचं निवेदन सुद्धा संसदेमध्ये वाचू दिलं नाही. इतका अपमान या काँग्रेसवाल्यांनी केलाय. त्याच्यानंतर बघा बाबासाहेबांना भारतरत्न कधी दिलं? अहो रेकॉर्ड बघा, रेकॉर्ड की या जगामध्ये दोन पंतप्रधान असे आहेत की ज्यांनी स्वतःलाच भारतरत्न दिले. स्वतः पंतप्रधान असताना पहिले पंडित जवाहरलाल नेहरू स्वतः पंतप्रधान असताना स्वतःला भारतरत्न, त्यानंतर इंदिरा गांधी स्वतः पंतप्रधान असताना स्वतःला भारतरत्न, आणि यांच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न कोणी दिलं? जेव्हा बीजेपीच्या शिवसेनेच्या पाठिंब्यावरती व्ही पी सिंग साहेबांचं सरकार आलं ना, तेव्हा बाबासाहेबांना भारतरत्न मिळालं. या काँग्रेसनी बाबासाहेबांना भारतरत्न नाही दिलं. आणि त्याच्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव करणाऱ्या या काँग्रेसला आणि काँग्रेसला मतदान करा म्हणून सांगणाऱ्या या उबाठाला, कारण आमचे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की मैं मेरे शिवसेना की काँग्रेस नहीं होने दूंगा. आणि आमचे उबाठाचे घटनाबाह्य पक्षप्रमुख आज म्हणतात की काँग्रेसला मतदान करा, तरी काँग्रेसच्या जीवावरती मतं मागणाऱ्या या विझलेल्या मशालीला धडा शिकवायची वेळ आली आहे. कालच मुलाखतीत मोदी साहेबांनी सांगितलं की जर सत्ता आली तर वर्षभर संविधान दिन साजरा करणार. त्यामुळे लक्षात ठेवा माझ्या भावांना आणि बहिणींनो की मेरे भीम ने जब आंखें खोली तो हर कोई तूफान बन गया. मेरे भीम ने जब आंखें खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने जब जबान खोली तो हर कोई तूफान बन गया. मेरे भीम ने जब कलम खोली तो इस देश का संविधान बन गया. और उसी संविधान की वजह से एक चाय वाला पंतप्रधान और रिक्शा वाला मुख्यमंत्री बन गया. अरे एक चायवाला देशाचा पंतप्रधान होतो आणि एक रिक्षावाला या राज्याचा मुख्यमंत्री होतो. हा संविधानाचा सगळ्यात मोठा विजय आहे. आणि म्हणून संविधान सुरक्षित ठेवण्यासाठी शिवसेना भाजपा युती पाहिजे. कारण आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलंय की जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत संविधान बदलू देणार नाही. मोदी साहेबांनी सांगितलंय की जोपर्यंत हा नरेंद्र मोदी जिवंत आहे तोपर्यंत संविधानाला कोणाला हात लावू देणार नाही. अहो ह्यांना ह्यांची घराणेशाही वाचवायची आहे. ह्यांची मुलं संकटात आली, सुप्रियाताई संकटात आल्या की पवार साहेबांना संविधान आठवतं.
राहुल गांधी संकटात आले की सोनिया गांधींना संविधान आठवतं आणि आदोबाळ संकटात आला की उधोबांना संविधान आठवतं. म्हणून ह्यांच्या कारस्थानाला बळी पडू नका. राहता राहिला विषय निष्ठेचा. लहानपणी तुम्ही आम्ही सगळ्यांनी एक गोष्ट ऐकली होती राजाची आणि माकडाची, तेवढी सांगते आणि थांबते. एका राजाला एक माकड खूप प्रिय होतं आणि जिथे मंत्री जायचे नाहीत ना तिथे माकड त्या राजाच्या बरोबर जायचं. राजाच्या बेडरूम मध्ये, राजाच्या दरबारामध्ये, राजाच्या सिंहासनाच्या जवळ ते माकडच बसायचं. त्या माकडाचंच ऐकून राजा प्रत्येक निर्णय घ्यायचा. आता त्या माकडात तुम्हाला कुणाचा चेहरा दिसतो ते तुमचं तुम्ही ठरवा. एकदा काय झालं की राजा झोपला होता आणि त्या माकडाला राजाने सांगितलं की मी आता झोपतोय तर तू माझं रक्षण कर. राजा झोपला, माकड रक्षण करत बसलं, माकड वारा घालत बसलं. तेवढ्यात काय झालं तर एक माशी उडत आली आणि राजाच्या चेहऱ्यावर बसली. माकडच ते. मग त्या माकडाने काय केलं, आधी वारा घातला. आता जसा तुम्ही घालून घेताय तसा वारा घालून माशीला उडवायचा प्रयत्न केला, ती माशी उडाली, परत हातावर जाऊन बसली. परत माकडाने माशी उडवली, ती माशी उडाली आणि पायावर जाऊन बसली. माकडानं परत माशी उडवली, आता मात्र माशी उडाली आणि राजाच्या नाकावर जाऊन बसली. माकडाला आला राग. माकडाने विचार केला की अरे माझा एवढा मोठा राजा जो कधी राजवाड्याच्या बाहेर जात नाही, माझा एवढा मोठा राजा जो प्रजा संकटात असताना सुद्धा फेसबुक लाईव्ह वरनं कारभार चालवतो, माझा एवढा मोठा राजा की जो अडीच वर्षात फक्त अडीच वेळेला मंत्रालयात जातो आणि लोकांचं ऐकतो, माझा एवढा मोठा राजा जो फक्त माझं कुटुंब माझी जबाबदारी म्हणतो आणि सगळा कारभार माझ्या हातात देतो, तर राजाच्या नाकावर माशी बसली, हा माझा अपमान आहे. माझ्या राजाच्या नाकावरची माशी उडवली पाहिजे. म्हणून राजानं बाजूलाच काढून ठेवलेली रत्नजडीत तलवार माकड घेतं. माकड तलवार बाहेर काढतं, राजाच्या नाकावरची माशी उडवायची आहे आणि तलवार घेऊन ते माकड राजाच्या नाकावरती वार करतं. माकड टाळ्या वाजवू लागतं कारण माशी उडून गेलेली असते, पण माशी उडवण्याच्या नादात त्या माकडानं राजाचं नाक कापलेलं असतं. कावळ्याच्या हाती दिला कारभार. पुढचं मी बोलत कापलेलं असलं तरी सुद्धा त्याच माकडाच्या सल्ल्यानं कारभार चालवतोय. म्हणून निष्ठावंत सैनिकांना, निष्ठावंत शिलेदारांना बाहेर उभं करायचं आणि माकडाला जवळ घेऊन बसायलं की काय होतं याचं मूर्तिमंत उदाहरण आपण आज उबाठाचे हाल बघून करतोय. आणि त्यामुळे बघा कुणाच्या सोबत आहेत आज हे लोक. मला सांगा, हा भगवा रंग, अहो, आज ज्या सोलापुरातनं मी आले तिथले काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे म्हणाले होते, हिंदू दहशतवाद, भगवा दहशतवाद, जो भगवा गडकिल्ल्यांच्या वरती फडकतो, जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांचा, जो भगवा माझ्या वारकऱ्यांचा, जो भगवा माझ्या बाळासाहेबांचा, त्या भगव्याला दहशतवादाशी जोडण्याचं पाप या काँग्रेसच्या लोकांनी केलं. आणि आज उद्धव साहेब त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसतात. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की मला एक दिवस सत्ता मिळाली तर दोन गोष्टी करेन, राम मंदिर बांधेन आणि तीनशे सत्तर कलम हटवेन. आणि काँग्रेसवाल्यांनी सुप्रीम कोर्टात ॲफिडेव्हिट दिलं की प्रभू श्रीराम अस्तित्वातच नाहीयेत, ते काल्पनिक आहेत. आणि आज आमचे उद्धव साहेब हे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतायत. अरे या औरंग्याला बाप म्हणणारी औलाद, मला सांगा, माझ्या स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती धर्मवीर स्वराज्य संरक्षक संभाजी महाराजांचा चाळीस दिवस हाल हाल करून मारणारा औरंग्या हा ज्यांचा बाप आहे, त्या औरंग्याला जे रहमतुल्ला आलमगीर औरंगजेब म्हणतात, ते अबू आझमीचा फोटो हा मुंबईच्या उबाठाच्या प्रचारावरती आहे. या लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? त्यामुळे मला एवढीच विनंती करायची आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार जर जिवंत ठेवायचे असतील तर आपल्याला शिवसेना भाजपा युतीला जिंकून दिलं पाहिजे, कारण ही निवडणूक देशाची आहे आणि देश मोदी साहेबांच्या हातामध्ये सुरक्षित आहे.